नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की येत्या पंचेचाळीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा भाव? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की येत्या पंचेचाळीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर किती वाढणार सोयाबीनचा भाव? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव विचारायला लागलाय की येत्या पंचेचाळीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ आता या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की येत्या पंचेचाळीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर किती वाढणार सोयाबीनचा भाव? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात काय आहे सोयाबीनची भाव पातळी आणि कशी आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा येत्या पंचेचाळीस दिवसात सोयाबीनच्या भावावर कसा परिणाम होणार आणि या परिणामामुळे अखेर येत्या पंचेचाळीस दिवसात किती वाढणार सोयाबीनचा भाव, या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, सर्वात प्रथम आंतरराष्ट्रीय सोयाबीन भाव. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची भाव पातळी सातत्यानं दहा डॉलर प्रति बुशेलच्या खाली आहे. पण हा निच्चांकी स्तर आपल्याला येत्या पंचेचाळीस दिवसामध्ये ब्रेक होताना दिसेल आणि सोयाबीनचा भाव हा पुन्हा येत्या पंचेचाळीस दिवसांमध्ये आगेकूच करेल तो तेजीकडे आणि सोयाबीनचा भाव हा येत्या पंचेचाळीस दिवसात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये शंभर टक्के सुरुवातीला साडे दहा डॉलर प्रति बुशेल आणि त्यानंतर अकरा डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत पोहोचताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं आहे इथं जाणकारांचं स्पष्ट मत. आणि जर याचा विचार केला तर शंभर टक्के यामुळे देशातील बाजारात सोयाबीनच्या भावात सुधारणा होणार. मग या सुधारणेमुळे देशातील सोयाबीनचा बाजारभाव हा येत्या पंचेचाळीस दिवसात किती वाढणार लक्षात घ्या. येत्या पंचेचाळीस दिवसामध्ये सोयाबीनची जी भाव पातळी सध्या चार हजार ते चार हजार दोनशेच्या दरम्यान आहे याच्यामध्ये सुधारणा होणार, कारण मागणी पुरवठ्यात निर्माण होणारा काही प्रमाणात गॅप, खालच्या स्तरावरून मिळणारा देशातील बाजारातील काही आधार आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील काही प्रमाणात तेजी यामुळं फार नाही पण येत्या पंचेचाळीस दिवसात सोयाबीनच्या भावात तीनशे रुपयांपर्यंत तेजी येऊन भाव पातळी जर साडेचार हजाराच्या आसपास पोहोचली तर आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं इथं मत. याचे दोन अर्थ येतात की याचा अर्थ येत्या पंचेचाळीस दिवसात सोयाबीनचा भाव म्हणजे एकतीस जानेवारीपर्यंत सोयाबीनचा भाव शंभर टक्के पाच हजार होणार नाही, पण साडेचार हजारापर्यंत पोहोचण्याची आहे शक्यता. विक्रीचा विचार करत असाल तर एवढाच तुम्हाला सल्ला देऊ इच्छितो की फारच पैशाची गरज असेल सध्या तर चार हजार दोनशेच्या भावावर विक्री करा आणि थांबू शकत असाल आणि तीनशे रुपयाची तेजी तुम्हाला बास असेल तर या ठिकाणी तुम्ही साडेचार हजारापर्यंत थांबा आणि एकतीस जानेवारी म्हणजे त्या पंचेचाळीस दिवसात सोयाबीन विकलं तर फायदा होऊ शकतो. पण सध्याचा निर्णय हा पैशाच्या गरजेवरती अवलंबून आहे. ज्यांना शे दोनशेचा भाव मॅटर करीत नाही त्यांनी आता विकलं तर फायदा होईल, ज्यांना दोन तीनशेची तेजी हीच कुठून येणार आहे असा त्या ठिकाणी प्रश्न असेल तर तुम्ही थांबा, तुम्हाला फायदा होईल. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.